एकोणीसशे सत्याहत्तरला आलेली फिल्म आहे अमर अकबर अँथनी आणि इतक्या वर्षानंतर आत्ता सुद्धा अमर अकबर अँथनी ही नावं कुठल्या तरी एका चित्रपटात एक नॉस्टॅल्जिया चाळवण्यासाठी वाप वापरावीशी वाटतात.
हो.
हा पूर्णपणे त्या सिनेमाचा मोठेपणा आहे.
येस.
खूप सारे इंडस्ट्रीचे लोक म्हणतात की फिमेल्स कांट बी फ्रेंड्स आणि ते कॅट फाईट होते आणि हे सगळं होतं, बट
खूप एक खंत वाटते की अरे एवढा भला मोठा माणूस जो जो आपल्या सिनेमाचा एक खूप अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, तो नाही आहे.
मुंबई मला वाटते जगायला शिकवते, मुंबई सामावून घेते. प्रत्येकाला सामावून घेण्याची क्षमता मला वाटते एकमेव शहरात आहे, ती मुंबईत आहे.
मला माझ्या आयुष्यात असे मित्र लाभले आहेत जे मला नेहमी खरं बोलतात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ऑल is वेल हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या चित्रपटातील कास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही?
एकदम खूप छान.
खूप छान.
वेल आहोत.
Well, all well.
All well. पण आता प्रमोशन कसं सुरू आहे सगळ्यात आधी?
खूप हेक्टिक सुरू आहे प्रमोशन, बट मजा येते. इट्स मज्जामध्ये आम्हाला मज्जा येते.
खूप फिरतोय, खूप बोलतोय, असंच सुरू आहे प्रमोशन.
वा. हो. आता हिचं उत्तर ऐकायला सगळ्यात जास्त मजा आहे.
<laughs>
<laughs> नको, I will <clears throat> I will give a very decent उत्तर.
हा. ओके.
खूप छान वाटतंय, सगळ्यांशी इंटरॅक्ट करायला पण खूप छान वाटतंय.
मजा येते तिला.
बोलली बोलली. पण आता चित्रपट एक वेगळ्या झोनचा आहे. तीन मित्र, पहिले असं वाटलेलं की बॉईज असा रिलेटेड मूवी असेल, पण रॉमकॉम आहे, एक वेगळा विषय आहे आणि मुंबईत ते मित्र आल्यावर मुंबई त्यांची परीक्षा घेते. सो आता मी हेच विचारेल की मुंबईत राहत असताना मुंबई किती परीक्षा घेते?
मुंबई प्रत्येक तास, प्रत्येक मिनिटाला तुमची परीक्षा घेते. खाली उतरण्यापासून, आता पावसाळ्यात तर परीक्षा घरात पण चालूच असते. पण I think मुंबईला, मुंबईची क्वालिटी अशी आहे किंवा मुंबई, अं, मुंबई तुम्हाला खूप टफ करते बाकी गोष्टींसाठी, तुम्हाला, अं, तुम्हाला तयार करते बाकी आयुष्यासाठी, I feel.
हो.
त्यामुळे इथे राहणं, इथे येऊन करिअर करणं अतिशय डिफिकल्ट असतं. त्याचबरोबर हे तिघं, हे तिघं ॲक्च्युली सिनेमाच्या सुरुवातीला मित्र नाही आहेत, ते इकडे आल्यावर परिस्थितीमुळे मित्र होतात. जसं मुंबईत जेव्हा आपण नवीन येतो तेव्हा आपण कोणालाच ओळखत नसतो, पण परिस्थितीमुळे आपल्याला अनेक मित्र मिळतात, अनेक, अ, वेगळा एक परिवार मिळतो.
हो.
सो तशीच आम्हाला, मला, ह्याला किंवा इव्हन दर्शन दादाला, आमच्या तिघांच्या पात्राला इकडे येऊन नव्या नवनव्याने मैत्री मिळते, नव्या नव्याने प्रॉब्लेम्स मिळतात, नवनवा स्ट्रगल मिळतो आणि त्यातून आम्ही कसे बाहेर येतो हे तुम्ही सिनेमात बघा.
येस, नक्कीच बघणार आहोत. पण आता तुलाच विचारेल की मुंबई जरी रोज परीक्षा घेत असली तरी मुंबईत स्वप्न मोठीच पाहिले जातात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक माणूस हा रोज तडजोड करत असतो. सो तुझी ही तडजोड आत्ता सध्या सगळी कशी सुरू आहे?
नाही, मुंबई मला वाटते जगायला शिकवते. मुंबई सामावून घेते. प्रत्येकाला सामावून घेण्याची क्षमता मला वाटते एकमेव शहरात आहे, ती मुंबईत आहे. अं, तडजोड अशी काही नाही. अ, तडजोड कसली आता, काय जे करायचं आहे ते करण्यासाठी या शहरात आलो तर त- त्यासाठी तडजोड ही म, करूच नये माणसाने. जे काय आहे ते करावं. तडजोड करायची असती तर कोल्हापुरातच राहिलो असतो, <laughs> मुंबईत आलोच नसतो. अ, पण हे शहर प- खूप काही शिकवतं. अ, जसं हा म्हणाला तसं टफ बनवतं. म्हणजे मुंबईसारख्या बाहेरून म- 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 मुंबईच्या बाहेरून आलेल्या अ, लोकांसाठी अ, विशेष कसरत असते. म्हणजे राहत्या घराचा प्रश्न सोडवण्यापासून दोन वेळचं अन्न, परत कामं मिळवण्याची धडपड, तर ते काय नॉर्मल आहे सगळ्यांसाठी, ते कुणाला चुकलेलं नाही आहे.
हो.
त्यामुळे तो तो स्ट्रगल चालूच आहे मुंबईत आल्यापासून.
येस, पण आता या चित्रपटात मित्रांची साथ तितकी असते. सो आता खरं विचारते, खऱ्या आयुष्यात मित्रांची साथ किती लाभली आहे?
लाभली अ, म-
ती तर खूपच लाभली आहे, पण असं असतं ना की एक मित्र जवळचा असतो.
खूप आहेत. म- मा- म्हणजे मी प्रा- प्रामुख्याने दोन नावं घेईन, जितेंद्र जोशी आणि निखिल महाजन. या लोकांना मी मी फोन जरी नाही केला तरी त्यांना कळतं आणि त्यांना अरे काय सगळं व्यवस्थित चाललं ना. म्हणजे आम्ही चोवीस तास कनेक्टेड आहोत एकमेकांशी. आणि अ, म- तिघांच्या तिघांचं आमचं काय चालू आहे, आम्ही काय म- सध्या करतोय, हे तिघांना एकमेकांना हे म- माहिती असतं. आणि एक्सटेंडेड फॅमिली झालो होतो आम्ही. म्हणजे मी मुंबईत आल्यानंतर मला मिळालेली ही दोन नावं घेईन मी, जितेंद्र जोशी आणि निखिल महाजन. हे कायम माझ्यासोबत असतात ट्वेंटी फोर बाय सेवन.
वा वा
माझं माझी मित्र, माझा जो सगळ्यात जवळचा माझा मित्र आहे, सगळ्यात माझा बेस्ट फ्रेंड आहे आदित्य. तो अं, मी फिफ्थमध्ये असल्यापासून आणि तो सिक्स्थमध्ये असल्यापासून आम्ही मित्र आहोत.
वा.
आमच्या मैत्रीला आता जवळपास वीस वर्ष होतील काही काही एक दोन वर्षांनी, आणि तेव्हापासून तो माझा मित्र आहे. बाकी जे माझे खूप जवळचे मित्र आहेत ते माझे कॉलेजपासूनचे मित्र आहेत. इंडस्ट्रीमध्ये रोहित्या माझा मित्र आहे, गौरव मोरे माझा मित्र आहे, आणि माझी हेमल चांगली मैत्रीण आहे, अमायरा पण माझी चांगली फ्रेंड झाली आता.
येस.
सो असे खूप मित्र मला लाभलेले आहेत. आणि हे जे पण ते जे शाळेत मिळालेले किंवा ते कॉलेजमध्ये मिळालेले ते अजून सोबत आहेत, ते अजून सुखात दुःखात ते माझ्यासोबत असतातच. त्यामुळे अं, मैत्री ही माझ्यासाठी पण खूप माझा खूप जवळचा विषय आहे आणि कम्फर्ट आहे माझ्यासाठी. कारण अं, कधीतरी खूप मोठं शेड्यूल करून आल्यावरती मुंबईत जेव्हा परत येतो तेव्हा असं वाटतं की यार प्लीज परत माझ्या मित्रांना भेटूया, परत ती सॅनिटी यावी आपल्यामध्ये, परत वाटावं की I am back.
हो. ये-
म्हणजे अं, कारण आपण सतत सिनेमाच्या सेटवर असतो, प्रमोट करत असतो, तेव्हा आपण कुठेतरी रियालिटीच्या थोड्या बाहेर असतो, खूप बाहेर असतो.
हो.
आपण मेकअप लावून असतो, आपण वेगळं कॅरेक्टर करत असतो, आपण नाही म्हणलं तरी थोडेफार बाहेर सेलिब्रिटी असतो. आपल्या मित्रांसोबत we are back to normal, we are back to basics. ती रियालिटी आपल्याला परत जाणवते त्यांच्यामुळे.
येस.
आणि मला माझ्या आयुष्यात असे मित्र लाभले आहेत जे मला नेहमी खरं बोलतात.
जे चांगले ते चांगले, जे वाईट आहे ते वाईट आहे.
वाईट आहे.
अशीच मित्र मला लाभली आहेत. त्यामुळे मला माझ्या रियालिटीचा टच जो आहे तो त्यांच्या थ्रू आहे. सो तो कधीच जाऊ नये अशी माझी इच्छा आहे.
वा. पण अमायरा, पहिलाच चित्रपट, सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
So आता इंडस्ट्रीतले फ्रेंड्स बनायला लागलेत, सो छळतात?
हं. नाही, नाही, बिचारे नाही छळत.
हो, नाही म्हण- नाही म्हणाली.
खरंच चांगली लोकं आहेत.
नाही, मगासपासूनच जे सगळं बघताना असं वाटलेलं की थोडं तरी काही असेल.
हो, म्हणजे खूप मस्करी करतात. माझी जास्त नाही उडवत, अ, लोकांची जास्त उडवतात. अ, खूप छान वाटतंय की इंडस्ट्रीमध्ये माझे फ्रेंड्स बनलेत, because माझं पण असा सीन आहे की माझे लहानपणीचे फ्रेंड्स आहेत आणि अ, त्यांनी ॲक्चुअली मला जास्त सपोर्ट केला. त्यांनी मला खूप मोटिवेट केलं when I felt like giving up की जाऊ दे, नाही होत आहे माझ्याकडून ऑडिशन, हे आणि ते. तर अ, ते मला खूप मोटिवेट करायचे की तू कर. And now these are the people who are like, अरे तू करशील रे, तू बोल तर.
वा. पण अमायरा आणि कॅरेक्टर हे किती सिमिलर आहे?
हं. अजिबात सिमिलर नाही आहे, because Anna, माझ्या कॅरेक्टरचं नाव, ती असिस्टंट डिरेक्टर असते. So she is very bubbly, she is very nice, she is very poised, she loves doing her thing, she is she knows what to do in life. आणि मी I am a very non talkative yet naughty kind of personality who <laughs>
Naughty naughty तर आहे.
<laughs>
नाही म्हणजे नॉटी म्हणजे मिस्चिवियस आहे,
Yeah, <clears throat> I, I am. But once I get comfortable, त्याच्यानंतर तो माझा तो रूप बाहेर येतो. I
yes,
डांबरट आहे, डांबरट.
<laughs> आता या लोकांनी माझं ते रूप बघितलेलं आहे.
डांबरट.
बट <laughs> ते कॅरेक्टर करायला मला खूप मजा आली because खूप अ, वेगळं होतं, माझ्या पर्सनॅलिटी वरून वेगळं होतं. सो
येस. पण आता मला असं दोघांना विचारलंय की अमर आणि अँथनी, इथे अकबर नाहीये, पण हे एक असतं ना की एक नाव आहे, हे हे नाव ऑलरेडी बॉलिवूडमध्ये गाजलंय, किंवा आता आपण असं बोलतो की अमर अकबर अँथनी, आपल्या चेहऱ्यासमोर तेच चेहरे येतात, म्हणजे डोळ्यांसमोर तेच चेहरे आल्याच्या नंतरही जेव्हा आपल्याकडे असे कॅरेक्टर नेम येतात, म्हणजे मी प्रियदर्शन यांच्याशी जेव्हा लास्ट टाइम बोलली, ते बोलले की त्याचा आणि याचा काही संबंध नाहीये, पण तेव्हा आता असं वाटतं की आत्ता ही नावं निघाल्यावर आमचं चेहरा प्रेक्षकांसमोर आलाच पाहिजे.
I think खूप अवघड आहे ते होणं, कारण हे ज्या लोकांनी केलेत हे तीन कॅरेक्टर आमच्या आधी, बच्चन साहेब, विनोद खन्ना साहेब आणि ऋषी कपूर साहेब, हे खूप मोठी माणसं आहेत. त्यांची कारकिर्दी खूप मोठी आहे आणि तो सिनेमा पण खूप मोठा होता. हॅव्हिंग सेड that, आमची अजिबात अशी अशी इच्छा तर अशी अजिबात नाही आहे की या नावाने आम्हालाच ओळखलं जावं आणि आमचेच चेहरे समोर यावे.
If not फुल ना फुलाची पाकळी, ते त्यांना ट्रिब्यूट आहे. हा छोटा ट्रिब्यूट आमच्याकडनं समजा त्यांना as a respect for them, त्यांच्यासाठी तो आदर आहे.
वॉव!
सो कुठेच जर झालं तसं न कळत तर चांगली गोष्ट आहे. लोकांनी जर लोकांना आवडलं आणि ते कम्प्लिटली लोकांच्या हातात असतं.
हो.
आपण इथे इच्छा व्यक्त करून काहीच होत नाही, लोकांना ते आवडणं गरजेचं असतं. सो I feel की आम आमचा तो हेतू अजिबातच नाही आहे. आमचा हेतू रिस्पेक्ट करण्याचा आहे आणि मराठी ऑडियन्सला जास्तीत जास्त एंटरटेन करण्याचा आहे. बाकी लोक त्याला कसं परसीव्ह करतात, लोकांना ते कितपत आवडतं, हे पूर्णपणे त्यांच्यावरती आहे.
पण कॅरेक्टर्सचे हा अभ्यास करताना त्यांच्या भूमिकेचा तो अभ्यास केलेला?
नाही, कारण गोष्टच वेगळी आहे ना, गोष्ट वेगळी आहे, पात्र वेगळी आहेत. त्यामुळे तिकडे विनोद खन्ना साहेब जे अमर आहेत ते पोलीस इन्स्पेक्टर आहेत.
येस.
ते थोडेसे असे काय म्हणतो आपण प्रॉपर अँग्री यंग मॅन कॅटेगरीमध्ये आहेत. इकडे हा इनोसंट आहे, फनी आहे, लवर बॉय आहे, बॉय नेक्स्ट डोर आहे. दोन्ही गोष्टी रिलेटच होत नाहीत कुठेच.
नाही होत.
तिकडे जो अँथनी आहे तो काय म्हणतो आपला दारू बिडा हे करणारा तसा तो आहे. तिकडे तो आरशाशीच काय बोलतो, मारामारी काय करतो, बेसिकली तो स्मॉल टाइम गुंडा आहे त्याच्यामध्ये.
येस.
इथे अँथनी ऍक्टर बनायला आलाय. तिकडे जो अकबर आहे तो लवर बॉय आहे, कवाल लवर बॉय प्रॉपर तसा तो मिस्चिवियस तसा आहे. आमचा अकबर पण मिस्चिवियस आहे, पण तो कवाल लवर बॉय नाहीये. तो कवा कवा तरी कवाल
पण अँथनीचं एक वाक्य आहे की भूमिका करेल मी, कोणतीही भूमिका करेल, असं काहीतरी एक वाक्य आहे.
पण
तर आत्ता असं विचारेल की खऱ्या आयुष्यात कोणती अशी एक भूमिका ती करायची ठरवली असं, की अशा कॅटेगरीतली ही भूमिका मला करायची एकदा तरी?
ठर नाही, असं काही ठरवलं नाहीये. म्हणजे जे फ्लोमध्ये जे पदरात पडतंय, म नशिबात जे येतंय ते प प्रामाणिकपणे आणि पूर्णपणे ब ब शंभर टक्के त्यात आपलं देऊन करायचा फक्त प्रयत्न करतोय. पण असं काही ठरवलं नाही की हेच करायचंय किंवा तेच करायचंय. आणि जसं हा म्हटला की नावं सोडली तर तसा काहीच अ, याचा ब-, ब-, स-, संबंध नाही.
सिमिलर.
पण ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की हा त्या फिल्मचा मोठेपणा आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला आलेली फिल्म आहे अमर अकबर अँथनी, आणि इतक्या वर्षानंतर आत्ता सुद्धा अमर अकबर अँथनी ही नावं कुठल्या तरी एका चित्रपटात एक नॉस्टॅल्जिया चाळवण्यासाठी वाप-, वापरावीशी वाटतात.
हो.
हा पूर्णपणे त्या सिनेमाचा मोठेपणा आहे आणि ती फिल्म कल्ट आहे, ती फिल्म अबाधितच राहणार आहे.
येस. येस. पण आता आम्ही पाहतोय पोस्टरमध्ये एवढी मोठी स्टारकास्ट आहे, ही जेव्हा एकत्र सेटवर असायची तेव्हा काय नेमकं घडायचं?
काय धमाल
शूटिंग.
शूटिंग
शूटिंग.
म्हणजे शूटिंग व्यतिरिक्त काय घडायचंय?
मोस्टली तर आम्ही शूटिंग करायलाच तिकडे जमलो होतो.
हो.
बट असं होतं की आता आम्ही तिघं एकत्र हो असायचो तेव्हा आमच्यामध्ये खूप किस्से आम्ही एकमेकांना सांगणं, किस्से सांगणं, व्हॅनिटीमध्ये गप्पा मारणं आणि त्याच्यामुळे ते आमचं एक नॅचरल ट्युनिंग फॉर्म झालंच, तिकडेच फॉर्म झालं ते आमचं. एक मिनी वर्कशॉप टाईपच झाला तो. बट मजा यायची, कारण सेटवर जाताना कसं असतं ना की काही दिवसानंतर तुम्हाला असं वाटतं अरे तेच करतोय आपण, तेच तेच करतोय, कुठेतरी तुम्हाला कंटाळा येण्याचा एक झोन येतोच, कधीतरी येतो, एखाद दिवस येऊन जातो, तुम्ही कितीही पॅशनेट असलात तरी.
हो हो.
पण इथे कसं होतं की जर तुमचे सहकलाकार कमाल असतील, धमाल असतील, रोज तुम्ही काहीतरी नवीन नवीन गप्पा मारताय, नवीन काहीतरी शिकताय, नवीन छान छान सीन करताय, तर तो बोर्डम असा शक्यतो येत नाही. तर त्यामुळे आम्हाला तो बोर्डम कधी आला नाही.
वा. पण तुला विचारायला आवडेल, या चित्रपटाच्या कास्टिंगचा किस्सा का कसा होता तुझा?
सो <clears throat> मला थिएटर करायचं होतं, तर अ, मी थिएटरसाठी गेले होते आणि तेव्हा मला कळालं की ह्या मूवीची कास्टिंग होती आहे. तर मी ऑडिशन दिलं आणि next day I got selected.
वा
आणि that was अशा बारा तासाच्या स्पॅनमध्ये हे सगळं झालं. So it was unbelievable. I was like की खरंच हे झालंय का? I couldn't believe it, but I feel really fortunate enough की you know I am in this film. आधी नर्वस पण होते की कसं करणार आहे, because या सगळ्यांना मी आधी बघितलंय आणि मीच एक नवीन फेस होते आणि माझी सगळ्यात लास्ट कास्टिंग झालेली. सो सगळं छान झालं. I got very comfortable with the team.
वा.
So आधी असं कधी वाटलं नाही की अरे
नवीन नवीन.
इट हां, म्हणजे खूप कम्फर्टेबल असं ते ऑर्गॅनिकली तो बॉन्ड बनत गेला.
वा, खूप छान. पण जेव्हा अमरची अ, येते भूमिका आपल्याकडे, तेव्हा काय विचार केला जातो, की म्हणजे काय विचार केलेला की अरे या ही भूमिका आपण अशा पद्धतीने साकारलीच पाहिजे?
माझ्या मते माझ्याकडनं हा प्रयत्न होता की तो कुठेच काय म्हणतो अ, चा काय म्हणतो त्याला, काय शब्द शब्दच आठवत नाहीये, चंट नाही वाटला पाहिजे. हा माझा तो प्रयत्न होता की तो चंट नाही वाटला पाहिजे, तो इनोसेंटच वाटला पाहिजे.
हो.
तो काही डिसिजन जे आयुष्यात घेतोय ते कदाचित आपल्याला पटण्यासारखे नाही आहेत, बट that doesn't मीन की तो माणूस म्हणून चंट आहे किंवा तो घरी खोटं बोलून जरी आलाय तर तो आउट ऑफ इनोसन्स झालाय. सो अमर ज्या गोष्टी करतो, ज्या ज्या ॲक्शन्स करतो किंवा ज्या पद्धतीने रिॲक्ट करतो, हे कम्प्लिटली तो ह्युमर जो त्याच्यातनं तयार होतो तो कम्प्लिटली इनोसन्समधनं आला पाहिजे. हा माझा प्रयत्न होता, कारण ते कॅरेक्टर तसं आहे. बाकी दोन्ही कॅरेक्टरमध्ये इनोसन्स तुम्हाला कदाचित नाही दिसणार, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल, कारण त्याची ती रिक्वायरमेंट होती त्या कॅरेक्टरची की ह्याच्यामधनं ह्याच्या इनोसंटमधनं विनोद निर्माण झाला पाहिजे, कारण त्याला तो सिनेमात फसला जातो मुलीच्या चक्करमध्ये, सगळ्या गोष्टी होतात.
हो.
सो अशा वेळेला त्याची सिम्पथी वाटली पाहिजे त्याच्यावरती, ए हा काय मूर्ख आहे, ह्याला काय असंच पाहिजे, असं नाही झालं पाहिजे की जेव्हा त्याच्यासोबत ते होतं तेव्हा लोकांना वाटलं पाहिजे अरे यार गलत हुआ. सो हा माझा प्रयत्न होता आणि त्याची ती जर्नी की इथून फसवण्यापासून, ते सगळं खोटं बोलण्यापासून, भाव भाबडेपणापासून तो कसा जरा हुशार आणि स्ट्रीट स्मार्ट होतो, ही एक जर्नी दाखवण्याचा माझा प्रयत्न होता.
वा. अँथनी हे किती कॅरेक्टर एन्जॉय केले खरं तर?
अ, खूप एन्जॉय केलं, कारण अ, जेव्हा प्रियदर्शन दादाचा मला फोन आला की मी अशी अशी एक फिल्म लिहिली आहे ज्यात मी काम करतोय, तर तुझं नाव मी तिकडे सांगितलंय, तर तू बघ इंटरेस्टेड असशील तर कर म्हणून. कारण याआधी मी आणि दादाने एक फिल्म नुकतीच संपवली होती, कीर काटाकीर नावाची, जी त्याने डिरेक्ट केली, मी काम केले.
येस. हो.
तर अम, दर्शन दादाकडून ब- आले म्हटल्यावर मी फार काही विचार केला नव्हता, कारण आम्ही याआधी कामही केलंय, त्याच्या नाटकातही मी काम करतोय, त्यामुळे अ, ठीक मी करतो हे म- माझं पहिलं होतं.
हो.
आणि जेव्हा अँथनी माझ्याकडे आला अ, तर म- गोव्यातून आलेला तो मुलगा आहे ॲक्टर व्हायला मुंबईत, अ, अ, आणि काम मिळवण्याची ती अ, धडपड आणि हे, तर ते कुठे ना कुठेतरी मग एक आपण असे काही गोष्टी असल्या की थोडेफार पार्ट आपल्या लाईफशी पण अ, आपण रिलेट करून बघतो कधी कधी. मग मी पण कोल्हापुरातून जेव्हा आलो मुंबईत कामं मिळवण्यासाठी तेव्हा कोणालाच ओळखत नव्हतो, तर ती एक कुठेतरी सिमिलॅरिटी अँथनीमध्ये होती. आणि अ, आता दर्शन दादाला माझं थोडंफार सगळं माहिती असल्यामुळे त्याने ते मी काय करू शकतो काय करू शकत नाही हे त्याला बऱ्यापैकी माहिती असल्यामुळे मग त्याने स्क्रिप्टमध्येच काही गोष्टी इम्प्लांट केल्या होत्या.
हो.
अ, तर त्याची खूप हेल्प झाली अँथनी उभा करताना. मला वाटतं स्क्रिप्टची आणि प्रियदर्शन जाधवच्या लिखाणाचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे अँथनीच्या कॅरेक्टरमध्ये.
वा. पण ना मी सायलीकडनं ऐकलेलं की सायली बोलली की एक सीन होता ज्यात ती तिघांनाही मारते आणि तेव्हा ते खरे फटके पडले तसे.
नाही नाही, तो खरा बेल्ट दिला होता आपल्या आर्ट डिपार्ट आर्ट
पोलिसांचा जो खरा बेल्ट
हा.
डिपार्टमेंटवाल्यांनी.
असतो तो
तो जो बेल्ट त्यांनी खरा दिला होता तो डमी नव्हता, आणि तिला माहिती नव्हतं, तिने टेक मारला साठ करून तो तिघांनाही ला- लागला खूप मोठा. आम्ही शॉर्ट कट शॉर्ट कट करून आम्ही म्हटलं की हे काय, आणि तो प- म्हटलं अहो असं खरा न का दिलाय तुम्ही, निदान काहीतरी डमी बनवा.
पहिला ह्याला लागला आणि तो बरोबर आम्हाला दोन दिवस नंतर बसायला सुद्धा त्रास होईल अशा पद्धतीने तिने मारला होता, जवळपास एवढ्या जोरात तिने तो बेल्ट मारला होता आम्हाला.
पण त्यानंतर भीती वाटायची असे कोणते सीन आले की?
नाही, तो तेवढाच सीन होता आमचा मारामारीचा. नंतर आम्हालाच मारायचा होता सगळ्यांना.
पण हा, मी तेही ऐकलंय की तेव्हाही फायटिंग सिक्वेन्स करताना काहीतरी किस्से घडलेले, काहीतरी धमाल मस्ती केलेली, किंवा काही सीन मध्ये असं होतं की अं, जे असं बोलतो मॉब येतो किंवा त्यांना बोलवलं जातं, सो ते पोलीस असतात आणि ते तुम्हाला घाबरतायत आणि असं काही घडलेलं?
ते आम्हाला नाही, ते शूटिंगला घाबर घाबरायला लागलेले आफ्टर पॉईंट. कारण काय झालं, नाईट होती, नाईट शिफ्ट होती आणि त्यात ते खूप चुकत होते.
हो.
चुकत होते इन the sense की काय होत होतं की ते कोरिओग्राफी जी होती ना त्या सीनची, ती त्यांना हाताळताना जरा प्रॉब्लेम येत होता, कारण ते काय ॲक्च्युअल पोलीस हवालदार नव्हते किंवा ॲक्च्युअल कॉन्स्टेबल नव्हते.
हां. हो, हो, हो.
त्यामुळे ते काठीला कसं मॅनेज करायचं, आम्हाला कसं पकडायचं, आम्हाला पकडून गाडीत कसं टाकायचं, त्यांनी गाडीत कसं बसायचं, ती काठी कशी मॅनेज करायची, या त्यांच्या हातातल्या, हा ते झालंच, त्यात त्यांच्या हाताच्या हातातल्या काठ्या काठ्या खाली पडायच्या, त्यात ते खूप गडबड करायचे, त्यात ते खूप असे एकमेकांनाच बोलायचे, तुझ्यामुळे झालं, ह्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं.
आणि आम्ही गप्प बसायचो नाही. <laughs>
म्हणजे कॉलेज एकांकिकामध्ये मॉबमध्ये कसं आपल्या जबरदस्त हलचाल होते, त्या हिशोबाने ते होत होतं.
पण अभिनय प्रपोज करताना दिसलाय तो ट्रेलरमध्ये. खऱ्या आयुष्यात असं कधी कोणाला प्रपोज केलेलास?
लग्नासाठी
लग्नासाठी किंवा असं नॉर्मल तरी प्रपोज केलं?
लग्नासाठी तर मी कोणाला केलं नाही. नॉर्मल प्रपोज म्हणजे ते असं प्रपोज नाही, म्हणजे अशी स्वतःची फिलिंग्स सांगितलेत मी. असं गुडघ्यावर जाऊन कधी प्रपोज नाही केलं मी कधीच कोणाला, because ते I think लग्नाशिवाय लोक करत नाहीत नॉर्मली, पण असे जे असतात ते करतात. मी तसं नाही आहे, मी खूप प्रॅक्टिकल आहे त्या बाबतीमध्ये, त्यामुळे मी तरी तसं काही केलं नाहीये.
येस, पण माधव सरही तुमच्यासोबत होते आणि जेव्हा ती बातमी आली जी तुमच्यापर्यंत कळाली, ते ऑफकोर्स तुम्हालाही खूप अ, प्रत्येकाला वाईट वाटणं, वाईट वाटण्यापेक्षा ते असं एक होतं ना की अरे आपल्यासोबत तर काल होते आणि आज अचानक असं झालं. सो ते तो फेज एक तुमच्यासाठी तरी डिफिकल्ट झालाच असेल, कारण की एकत्र शूटिंग करणं एवढ्या दिवसाचं. काय सांगाल त्याविषयी?
नाही, खूप वाईट वाटतंय, कारण त्यांचा शेवटचा सिनेमा ठरेल हा आणि ते नाही आहेत स्वतः तो बघायला, प्रमोट करायला. आणि मला खात्री आहे की ते जर असते तर त्यांनी खूप केलं असतं, मनापासून प्रमोशनला आले असते, कारण ते भयानक प्रोफेशनल होते. आणि त्यांनी त्यांच्या त्या वयात सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे एनर्जीनी ज्या एनर्जीनी काम केलंय ते खूप प्रेरणा देण्यासारखं आहे. आणि इतकी वर्ष ते पुण्यामध्ये रंगभूमीची सेवा करतायत, रंगभूमीवर काम करतायत, इतकी लोकं त्यांच्या समोर घडलेली आहेत, तरी त्यांच्याकडे तो कधीच ते बॅगेज घेऊन ते नाही यायचे. ते खूप अतिशय प्रामाणिकपणे त्यांचं काम करायचे आणि खूप बारकाईने, खूप डिटेलिंगनी त्यांचं काम करायचे. सो खूप एक खंत वाटते की अरे एवढा भला मोठा माणूस जो जो आपल्या सिनेमाचा एक खूप अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, तो नाही आहे. पण I think जिथे कुठे ते असतील त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत नक्कीच असेल आणि नक्कीच त्यांना ते सिनेमा वरतून कुठून तरी बघत असतील.
नक्कीच. हो, पण आता अमर, अकबर, अँथनी या तिघांची जी मैत्री आहे ती ऑफस्क्रीन किती स्ट्रॉंग झाली आणि त्यात या तिघी ज्या मुली आम्हाला दिसतात त्यांच्यासोबतही किती स्ट्रॉंग झाली?
पहिलं मुलींना बोल.
तू बोल ना, तुला विचार.
तोपर्यंत विचार करून काय बोलायचं.
सो आमची मैत्री खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे सिनेमा शूटिंगच्या पहिल्या दिवसापासूनच आमची मैत्री खूप स्ट्रॉंग झाली आहे आणि त्यामुळे आम्ही एकमेकांची एकतर काय म्हणतो कधी कधी प्रवासामध्ये वेळ कसा निघून जातो आपल्याला कळत नाही ना, तसं जाय व्हायला लागलंय आमचं आता एकत्र. आणि त्यावेळेलाही व्हायचं. शूटिंगची बारा तासाची शिफ्ट चौदा तासाची झाली तरी आम्हाला कळायचं नाही. आम्ही इतके आमच्या ह्याच्यामध्ये असायचो, झोनमध्ये.
वाह!
बट ती मैत्री अशीच चांगली आहे आणि अशीच कायम राहावी आणि अनेक आम्हाला छान छान पुढे सिनेमे करायला मिळतील अशी आशा आहे.
नक्कीच. वाह!
समायरा, आपला अमायरा.
<laughs>
Uh, so uh, so it takes time for me to be comfortable and to be friends with someone. तर जेव्हा आमचे सीन्स असायचे तर तेव्हा मी खूप टाईम लावला आहे रोहितशी ॲक्च्युली बोलायला, त्याच्याशी मैत्री करायला. त्याच्यानंतर मग नक्षत्र आणि मग सायली भेटली मला व्हॅनिटी व्हॅनमध्ये. क्लायमॅक्स सीन होता तेव्हा इतकी छान बॉन्डिंग झाली. मला असं कधी वाटलं नव्हतं, because खूप सारे इंडस्ट्रीचे लोकं म्हणतात की फिमेल्स कांट बी फ्रेंड्स आणि ते कॅट फाईट होते आणि हे सगळं होतं. बट ते असं कधी वाटलंच नाही, because ते खूप अशी सिस्टरली फिगर वाटते मला आता. आता नक्षत्र आता खरंच खूप वाटते because she is amazing.
मोठी ताई म्हणतेस का तू नक्षत्राला?
<laughs> नाही रे.
ओके. <laughs>
<laughs> मग नंतर प्रमोशन्सच्या वेळेस माझा आणि अभिनयचा असं सीन्स नव्हते, सो कधी असं भेटायला, बोलायला कधी असं टाईम मिळाला नाही.
हं.
तर आता आमची अशी फ्रेंडशिप वाढत चालली, वाढत चालली. सो इन जनरल पूर्ण cast is very good friends out of the camera also.
वाह! पण सेटवर तुमच्या फूडी कोण जास्त आहे सगळ्यात?
सगळे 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 खादाड आहेत.
<laughs> सगळेच. <laughs>
सगळे म्हणजे खादाड, सगळ्यांना खायला आवडतं. आम्ही सगळे फूडी होतो आणि ती सगळ्यात चांगली गोष्ट आहे आमच्याबद्दल.
हां, खरंच आहे. ती जास्त कनेक्ट करते खरं तर.
हम्म.
पण एक शेवटचा विचार रोहित, काय वाटतं की हा चित्रपट बघून जेव्हा प्रेक्षक बाहेर येईल, काय घेऊन जाईल स्वतःसोबत?
अ, बऱ्याच कालावधीनंतर एक कौटुंबिक विनोदी चित्रपट भेटीला येतोय प्रेक्षकांच्या. अ, फॅमिलीबरोबर तुम्ही तो एन्जॉय करू शकता. दोन तास फक्त अ, करमणूक असेल यामध्ये आणि अ, करमणूक प्रधान चित्रपट हे खूप गरजेचे आहेत असं म- माझं म्हणणं आहे. कारण अ, एवढे लोचे चाललेत, एवढे टेन्शन्स आणि हे चाललंय, तर एक कुठेतरी रिलीफ हा माणूस चित्रपटातून शोधत असतो, त्यातून विनोदी चित्रपटातून शोधत असतो. तर हा अ, चित्रपट मेंटल रिलीफसाठी खूप महत्त्वाचा ठरेल असं वाटतं मला.
नक्कीच. आणि जेव्हा चित्रपट बघतील तुमच्यापर्यंत खूप चांगल्या प्रतिक्रिया येतीलच, तेव्हा नक्की तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा कळवाल. So thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.